तर मंडळी, मी इथे बनवत आहे आलूचे पराठे किंवा आलूचे धापाटे. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर उंडा चुरून घेतलेला आहे. उंडा थोडासा नरमच चुरायचा, खूप जास्त पातळही नको किंवा खूप जास्त जाडसर पण नको, थोडासा मध्यम मध्यमच उंडा चुरून घ्यायचा. त्यानंतर इथे लसूण सोलून छान बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर लसूण आणि अद्रकची पेस्ट पण घेऊ शकता. त्यानंतर इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीरसुद्धा छान बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, त्याने पण हे आलूचे पराठे छान होतात. आणि आलू हे मी उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यामध्ये आता हे आपण सर्व चिरलेलं साहित्य टाकायचं आहे, कांदा, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा हळद टाकायची आणि हे सर्व पूर्ण मिसळून घ्यायचं, पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी उंडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये जसं आपण पुरण भरतो तसंच हे सारण टाकायचं आहे आणि ह्याचं तोंड छान बंद करायचं आहे. आणि ह्याला असं थोडंसं हाताने अगोदर रोल करून घ्यायचं, गोल करून घ्यायचं आणि थोडंसं पीठ लावून मग लाटून घ्यायचं. लाटताना थोडासा फाटला फुटला तरी चालेल, काहीही होत नाही, छान होतो तो, आलू बाहेर निघत नाही, काही होत नाही. तर हा बघा मी तव्यावर टाकलेला आहे, थोडासा फुटलेला पण आहे पण तव्यावर काहीही चिकटलेलं नाही, काहीही निघत नाही. त्यानंतर थोडंसं अर्ध भाजल्यावर मी ह्याला तूप लावून घेत आहे. तुम्ही तेल, तूप किंवा बटर असेल तर तेही लावू शकता. ह्याला छान असं भाजू द्यायचं. भाजताना खूप घाई करायची नाही, एकदम मीडियम फ्लेमवर भाजू द्यायचा हा पराठा, कारण जेवढा चांगला भाजला गेला कुठलाही पराठा तेवढाच तो छान लागतो आणि चवदार होतो. पूर्ण जे साहित्य आपण त्यामध्ये टाकलेलं आहे ते ते त्यामध्ये छान मिसळतं आणि त्याचे फ्लेवर्स चांगले येतात त्याला जर चांगलं भाजू दिलं तर. तर हे बघा इथे माझे आलूचे पराठे तयार झालेले आहेत आणि हे खूप छान लागतात खायला. भाजी पोळी भाजी पोळी खायचा कधी कंटाळा आला तर हे आलूचे पराठे नक्की बनवून खा. आणि हे तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असेच खायला खूप छान लागतात, किंवा तूप जर कुणाला आवडत असेल तर तुपाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर एकदा नक्की करून बघा आणि खा.